नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सुमित्राताई जानकीला म्हणतात, खरं तर जानकी हिला काय शिक्षा द्यायची ना हे तू ठरव, कारण तो अधिकार फक्त तुलाच आहे. तर जानकी सुमित्राताईंकडे पाहू लागते. तर सुमित्राताई म्हणतात, हो जानकी, कारण या बाईमुळेच तुला मान अपमान सहन करावा लागला आहे. तुला काय काय सहन करावं लागलं हे मला माहीत आहे. हिच्यामुळे तुला काय काय सोसावं लागलं आहे याची जाणीव आम्हा सगळ्यांनाच आहे आणि म्हणूनच हिला शिक्षा देण्याचा अधिकार फक्त तुलाच आहे. आता जानकी पेटून उठलेली असते. तर सुमित्राताई गुलाबला आवाज देतात आणि एक चांगलाच दांडा आणायला सांगतात. आता गुलाबने भला मोठा असा दांडा जानकीच्या हाती दिलेला असतो. सुमित्राताई रागानेच ऐश्वर्याकडे पाहत असतात. तर आता जानकी तो दांडा हातात घेते आणि ऐश्वर्याच्या मागे जाऊन उभी राहते आणि ऐश्वर्याला धक्का देते. ऐश्वर्या काहीच बोलत नाही. तर जानकी आता पुढे येते आणि ऐश्वर्याला म्हणते, मागून वार करणं हे सयाजीराव विखे पाटलांच्या लेकीलाच जमू शकतं आणि ऐश्वर्या हे फक्त तुझंच काम आहे. आणि जानकी जे काही करायचं आहे ना ते समोरासमोरच करते आणि आता तुलाही कळायला पाहिजे की जानकी नक्की काय करू शकते. आज मी तुला अद्दल तर घडवणारच आहे, परंतु कसं आहे ना, एखाद्या मैदानात उतरायचं असेल तर सामना हा बरोबरीचाच असायला हवा, नाही का? असं म्हणत आता जानकी गुलाबदादांना आवाज देते आणि अजून एक दांडा आणायला सांगते. आणि त्यानंतर आता जानकी तो दांडा ऐश्वर्याच्या हाती फेकते. तर ऐश्वर्या लगेच हातात घेते. तर आता ऐश्वर्या जानकीला म्हणते, जानकी तू खूप मोठी चूक करतेस. जानकी म्हणते, याला चूक म्हणत नाहीत, याला असं म्हणतात की समोरच्यालाही समान संधी देणं. म्हणजे कसं आहे ना, मुकाबला हा बरोबरीचाच असला पाहिजे आणि म्हणूनच आता मी तुलाही संधी देत आहे, चल. असं म्हणत आता जानकीने पदर खोचून ऐश्वर्याची सामना करण्यासाठी सज्ज झालेली असते. आता ऐश्वर्याची गुर्मी आणि तोरा अजूनही उतरलेला नसतो. तर जानकी ऐश्वर्याला म्हणते की आज तू माझं घर तोडायला आली होतीस, पण आता मी तुला तोडणार आहे. असं म्हणत जानकीने ऐश्वर्यावर चांगलाच घाव घातलेला असतो, परंतु ऐश्वर्या तो घाव अडवते. तर त्यानंतर जानकी पुन्हा एकदा ऐश्वर्यावर धावून जाते. पुन्हा एकदा ऐश्वर्या स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करते, परंतु शेवटी ऐश्वर्याला हार ही मानावीच लागते, कारण जानकी चांगलीच पेटून उठलेली असते. आणि शेवटी ऐश्वर्याचा वार परतवून लावत ऐश्वर्याला म्हणू लागते, तुझी गुर्मी, तुझा हा माज आणि तुझा हा तोरा आज मी उतरवणार आहे, असं म्हणत जानकीने ऐश्वर्यावर असा काही घाव घातलेला असतो की ऐश्वर्या खालीच कोसळते. तर सर्वच जण आता जानकीकडे पाहू लागतात. ऐश्वर्या मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते, कारण जानकीचा तो रुद्रावतार पाहून ऐश्वर्याला तिचं मरण जवळ आलेलं दिसू लागतं. आता जानकी अगदी दुर्गा अवतार घेतल्याप्रमाणेच ऐश्वर्याच्या अंगावर धावून जाते आणि मोठ्यानेच ओरडत ऐश्वर्याला मारणार, परंतु त्याचवेळी ती स्वतःला थांबवते. ऐश्वर्या मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. ती एवढी घाबरलेली असते की आता काय करावं काहीच सुचत नसतं. आता जानकी दांडा बाजूला टाकते आणि ऐश्वर्याचा हात पकडते, तिला उचलते आणि म्हणू लागते, विषारी नागिन, जी विषारी नागिन माझ्या घरात आली आणि माझं संपूर्ण घर विषारी करून टाकलंयस, असं म्हणत ऐश्वर्याच्या कानाखाली मारते. ऐश्वर्या पुन्हा एकदा खाली कोसळते. जानकी तिला उठवते आणि पुन्हा एकदा कानाखाली मारत म्हणते, हळूहळू प्रत्येक व्यक्तीच्या मनात तू विष कालवत गेलीस, हे घर संपवण्याचा प्रयत्न केलास, तुझ्या विषाने हे संपूर्ण घर बेचिराग झालं, असं म्हणत जानकी पुन्हा एकदा ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि आता ऐश्वर्या मात्र शांतच असते. सर्वच जण जानकीकडे पाहत असतात. जानकीने प्रत्येक गोष्टीचा हिशोब चुकता करायचा ठरवलेलं असतं आणि म्हणूनच जानकी आता ऐश्वर्याला उचलते आणि तिच्या कानाखाली मारत म्हणते, आत्तापर्यंत खूप काही गोष्टी सहन केल्या, परंतु आत्ता नाही. या घरात आलीस आणि आमच्या सारंग भाऊजींचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्यांच्यासमोर प्रेमाचं नाटक केलंयस आणि त्यांना आयुष्यातून बर्बाद करण्याचा प्रयत्न केलास, असं म्हणत आता जानकी सगळ्यात पहिल्यांदा सारंगच्या पायाशी ऐश्वर्याला आणते आणि म्हणू लागते, माफी माग त्यांची. परंतु ऐश्वर्या कुठली माफी मागते? ऐश्वर्याला आपण केलेल्या सगळं काही गोष्टी आठवू लागतात. सारंगच्या भोळेपणाचा केलेला फायदा हे सगळं काही तिला आठवत असतं. सारंग रागानेच ऐश्वर्याकडे पाहत असतो, परंतु ऐश्वर्या काही माफी मागत नसते. रणदिवेंच्या घरात राहण्यासाठी ऐश्वर्याने सारंगच्या भोळेपणाचा फायदा घेत त्याला आपण प्रेग्नेंट आहोत असं सांगितलेलं असतं. हे सगळं काही ऐश्वर्याला आठवू लागतं. तर जानकी पुन्हा एकदा ऐश्वर्याचा हात पकडते आणि सुमित्राताईंच्या समोर घेऊन येते आणि म्हणू लागते, या माझ्या आई, ज्यांना तू मानसिक शारीरिक त्रास देण्याचा प्रयत्न केलास, काय केलंस ग तू? आई मनोरुग्ण आहेत हे सगळ्यांना दाखवून देण्याचा प्रयत्न केलास, असं म्हणत जानकी आता सुमित्राताईंच्याही पायाशी ऐश्वर्याला घेऊन येते आणि मोठ्यानेच म्हणते, माफी माग माझ्या आईंची. परंतु ऐश्वर्या काही माफी मागत नाही. तर त्यानंतर आता सुमित्राताईंच्या पायाशी असलेल्या ऐश्वर्याला पुन्हा एकदा जानकी उठवते आणि त्यानंतर नानांच्या समोर घेऊन येते आणि म्हणू लागते, नाना आमच्या घरातील सगळ्यांचाच आधारस्तंभ, परंतु त्याच माणसाला संपवण्याचा तू प्रयत्न केलास, नानांना जिन्यावरून ढकलण्याचा प्रयत्न केलास, त्यांना मारण्याचा प्रयत्न केलास. आता नानांनाही ते क्षण आठवत असतात, ऐश्वर्यालाही सगळं काही आठवू लागतं. तर जानकी आता नानांच्या पायाशी ऐश्वर्याला घेऊन येते आणि म्हणू लागते, माफी माग नानांची.
परंतु ऐश्वर्या कुणाचीही माफी मागत नसते, फक्त शांतच असते. तर त्यानंतर जानकी पुन्हा एकदा ऐश्वर्याचा हात पकडते, तिला उचलते आणि सरळ सौमित्र आणि अवंतिकाच्या समोर घेऊन येते आणि म्हणू लागते, सौमित्र आणि अवंतिका यांनाही तू नाही सोडलंस, त्यांच्याही संसारात विष कालवण्याचा प्रयत्न केलास, त्यांचाही संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास, परंतु आता तुझ्या कुठल्याच गुन्ह्याला माफी मिळणार नाही. आता तुला या सगळ्याची शिक्षा तर भोगावीच लागेल, असं म्हणत जानकीने आता सौमित्र आणि अवंतिकाच्याही पायाशी ऐश्वर्याला आणलेलं असतं. आतापर्यंत माजुरड्या ऐश्वर्याला तिचा माज उतरवण्यासाठी जानकीने सगळ्यांच्या समोर तिला नाक घासायला लावलेलं असतं. ऐश्वर्या मात्र निमूटपणे हे सगळं काही सहन करत असते, सगळं काही ती ऐकून घेत असते, ती काहीच बोलत नसते. जानकीचा तो रुद्रावतार पाहून ऐश्वर्या घाबरलेली असते, तिला काहीच बोलता येत नाही. तर जानकी ऐश्वर्याला उचलते आणि आजींच्या समोर आणत म्हणते, नेहमीच गुंडी गुंडी करत तुझी साथ देणाऱ्या, तुला पाठीशी घालणाऱ्या आजी, त्यांच्याही चांगुलपणाचा गैरफायदा घेतलास, त्यांनाही तू फसवण्याचा प्रयत्न केलास, त्यांचीसुद्धा तू गुन्हेगारच आहेस आणि म्हणूनच तुला आजींची सुद्धा माफी मागावी लागेल, असं म्हणत जानकी आता ऐश्वर्याला आजींच्या पायाशी घेऊन येते. आजीसुद्धा आता ऐश्वर्याकडे रागाने पाहत असतात, कारण ऐश्वर्याचा खरा चेहरा काय आहे हे आजींनासुद्धा कळालेलं असतं. आणि खरं तर आजींना जानकीने खूप वेळा सांगितण्याचा प्रयत्नही केलेला असतो, परंतु आजीने कोणावरही विश्वास ठेवलेला नसतो, तेवढा विश्वास त्यांनी ऐश्वर्यावर ठेवलेला असतो. परंतु ज्यावेळी ऐश्वर्याचं खरं रूप त्यांच्या समोर येतं त्यावेळी आजी मात्र शांतच होतात, कारण झालेल्या सर्व घटना त्यांना आठवू लागतात. ऐश्वर्याने आपल्या भोळेपणाचा, आपल्या चांगुलपणाचा कसा फायदा घेतला हे सगळं काही आजींना आठवत असतं. नानांचं औषध बदलण्यासाठी, नानांना त्रास होण्यासाठी आजीचीच ऐश्वर्याने मदत घेतलेली असते. हे सर्व क्षण आठवल्यामुळे आजींनाही खूप वाईट वाटत असतं. तर त्यानंतर जानकी आता ऐश्वर्याला ऋषिकेशच्या आणि आपल्या समोर घेऊन येते आणि म्हणू लागते, बघ बघ आम्हा दोघांकडे सुखाचा संसार चालू होता, हे संपूर्ण कुटुंब हसत खेळत होतं, परंतु या कुटुंबामध्ये तू आलीस आणि हे कुटुंब संपवण्याचा प्रयत्न केलास. तुझ्यामुळे आमच्या सुखी संसारामध्ये वाद निर्माण झालेत, तुझ्यामुळे आमचा सुखी संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर होता आणि तुझ्याचमुळे आम्हा दोघांना वनवास भोगावा लागला. आमचं हे भरलं कुटुंब, आमचं हे भरलं घर सोडून आम्हाला घराबाहेर पडावं लागलं. जानकीला ते सर्व क्षण आठवत असतात. ऐश्वर्यामुळे काय काय सहन करावं लागलं हे सगळं काही जानकीच्या लक्षात असतं. ऐश्वर्याच्या पुन्हा एकदा कानाखाली मारत जानकी म्हणू लागते, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे माझ्या मुलीची अवस्था खूप वाईट झाली होती. तुझ्यामुळे तिला एवढं काही सहन करावं लागलं की जिने आयुष्यात कधी या गोष्टी सहन केल्या नाहीत, परंतु तुझ्यामुळे तिला परिस्थितीचे चटके सहन करावे लागलेत. ओवीला खूप गोष्टी सहन कराव्या लागलेल्या असतात आणि एक आई म्हणून ती तळमळ, ती आग जानकीच्या अजूनही मनात खोलवर जखम करून असते. आणि आज जानकी त्या सगळ्या गोष्टी ऐश्वर्याला बोलून दाखवत असते आणि म्हणू लागते, तुझ्यामुळे तिची उपासमार झाली आणि ती तुझ्याचमुळे तिच्या जीवावरही बेतलं होतं. कारण ओवीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलेलं असतं, तिला फूड पॉयझन झालेलं असतं. हे सगळं काही ऐश्वर्यामुळेच घडलेलं असतं. आणि म्हणूनच जानकी ऐश्वर्याच्या कानाखाली मारत म्हणते, या सगळ्या गोष्टीला फक्त तूच जबाबदार आहेस. या सगळ्या गोष्टी आठवल्यानंतर जानकीचा संताप होत असतो. जानकीने ऐश्वर्याला एवढं काही मारलेलं असतं की ऐश्वर्या खालीच कोसळते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इकडे मात्र लताबाईंना बांधून ठेवण्यात आलेलं असतं. लताबाई स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु प्रत्येक वेळी हे प्रयत्न मात्र असफलच होत असतात. तर आता लताबाईंना काय करावं काहीच कळत नाहीत. त्या मायाला आवाज देऊ लागतात, परंतु माया त्यांना कुठेच दिसत नाहीत. लताबाई म्हणू लागतात, माया कुठे आहेस ग तू? देवा, कुठे असेल माया? मला तर काहीच कळत नाही. देवा, लवकरात लवकर माझी इथून सुटका कर. मला माझ्या मुलीला भेटायचं आहे. माझी मुलगी नीट तर असेल ना? देवा, माझ्या मुलीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. आता कुठेतरी लताबाईंनाही या गोष्टीची जाणीव झालेली असते की जानकी संकटात आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता जानकी तिच्या आयुष्यात आलेलं, त्यांच्या घरामध्ये आलेलं संकट परतवून लावत असते. तर जानकी ऐश्वर्याला म्हणू लागते, बस झालं, आत्तापर्यंत खूप गोष्टी सहन केल्या, परंतु आत्ता नाही, कारण तू केलेल्या गुन्ह्यांना माफी नाही. असं म्हणत जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, मी तुला म्हणाले होते, शिशुपालाचे 100 अपराध पूर्ण झाल्यानंतर त्यांचा अंत झाला होता आणि तसाच आज तुझाही अंत निश्चित आहे. असं म्हणत जानकी ऐश्वर्याचा हात पकडते आणि तिला फरफटत रणदिवेंच्या घराच्या बाहेर घेऊन येते आणि म्हणू लागते, ऐश्वर्या, तुझा खेळ संपलाय, कारण आता तुझे 100 गुन्हे पूर्ण झाले आहेत आणि आता तुझा अंत मी करणार आहे. असं म्हणत जानकीने ऐश्वर्याला घराच्या बाहेर फेकून दिलेलं असतं. तर आता जानकी ज्यावेळी ऐश्वर्याला घराबाहेर काढते त्याचवेळी कोणीतरी या सगळ्याचा व्हिडिओ बनवत असतं. आता घरातील सर्वच जण बाहेर येतात. जानकीच्या पाठीशी सर्वच जण खंबीरपणे उभे असतात. ऐश्वर्या मात्र एकटीच अंगणात पडलेली असते. आता ऐश्वर्या ज्या ठिकाणी पडलेली असते त्याच ठिकाणी जानकीने रांगोळी काढलेली असते आणि ती रांगोळी, तो क्षण जानकीला आठवतो. जानकी म्हणू लागते, इथेच इथेच मी आणि माझ्या मुलीने रांगोळी काढली होती. ती फक्त रांगोळी नव्हती, तर माझ्या हसत्या खेळत्या सुखाच्या घराचं चित्र होतं आणि ते चित्र तू उद्ध्वस्त केलंस. तू त्या रांगोळीची राख रांगोळी केलीस. तू ती रांगोळी विस्कटलीस. आधी रांगोळी विस्कटलीस आणि त्यानंतर त्या चित्रातील असणारं माझं घरही विस्कटलं. अगं, माझं घर फक्त रांगोळीतूनच नाही तर खरं खुरंही तू विस्कटलंयस. या घराची हसती खेळती बाजू तू हिरावून घेतलीस. या घराला नेहमीच त्रास देण्याचा प्रयत्न केलास.
पण एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, जसं मला सगळं विस्कटलेलं सावरता येतं तसं ज्या हाताने माझ्या घराच्या रांगोळीचं चित्र विस्कटणाऱ्या हातांना थांबवायलाही येतं. ऐश्वर्या, ह्या घराच्या सुखासाठी मी काहीही करू शकते. आम्ही रणदिवे आहोत रणदिवे, कर्माने आणि धर्माने शेतकरी आहोत, परंतु तुझ्या इराद्याची लागलेली कीड मात्र आम्हाला ओळखता आली नाही. हीच आमची सगळ्यात मोठी चूक झाली. असं म्हणत आता जानकीला खूप पश्चाताप होत असतो. तर जानकी पुढे म्हणू लागते, खूप उशीर झालाय मलाही माहीत आहे, परंतु काहीच हरकत नाही. तण माजलं की ते उपटून फेकावंच लागतं आणि आज ऐश्वर्या तुझीसुद्धा तीच अवस्था झाली आहे. तुलासुद्धा आम्ही आमच्या घरातून फेकून दिलं आहे. असं म्हणत जानकी रागानेच ऐश्वर्याकडे पाहत असते. आता ऐश्वर्याचाही खूप संताप होत असतो. ऐश्वर्या जानकीकडे पाहत असते तर जानकी म्हणू लागते, ऐश्वर्या, या रणदिवेंची मातीच अशी आहे की काही पेरलं तरी उगतंच, परंतु तुझ्यासारख्या विषारी मुळांना मी इथे खतपाणी घालणार नाही आणि त्यांना वरही येऊ देणार नाही. असं म्हणत जानकीने ऐश्वर्याला चांगलं सुनावलेलं असतं. आता जानकीचे अश्रू अनावर होतात आणि जानकी म्हणू लागते, इथे फक्त प्रेमाची तुळसच उगवू शकते, कारण ती प्रेमाची खूण. असं म्हणत जानकी आता घरात जात असते. जानकीसोबत सर्वच जण जात असतात. तर ऐश्वर्या मोठमोठ्याने रडण्याचं नाटक करते आणि त्यानंतर ती मोठ्याने हसू लागते. तर जानकी मागे वळून पाहते तर ऐश्वर्या मोठमोठ्याने हसत असते, कारण ना ऐश्वर्याला पश्चाताप झालेला असतो आणि ना कुठल्या गोष्टीचा तिला फरक पडत. आता ऐश्वर्या मोठमोठ्याने हसत मागे वळून पाहते तर सर्वांनाच धक्का बसतो, कारण ऐश्वर्याचं ते रूप पाहून कोणाला काहीच कळत नाही. आता ऐश्वर्या हसतच टाळ्या वाजवते आणि म्हणू लागते, वा वा, बघा रणदिवे फॅमिली, अख्खी रणदिवे फॅमिली माझ्यासमोर उभी आहे. नाही नाही, माझ्यासमोर नाही तर माझ्या विरोधात उभी आहे, हो ना? असं म्हणत आता ऐश्वर्या जानकीकडे पाहत असते. आता ऐश्वर्या उठून उभी राहते आणि म्हणू लागते, अरे खरं मी विसरूनच गेले, तुम्ही लोकांनी माझ्यावर काय गाणं केलं होतं, काय बरं होतं ते गाणं? असं म्हणत ऐश्वर्या आठवते आणि म्हणू लागते, हा आठवलं, साधाभोळा राजा त्याची लबाड राणी. असं म्हणत ऐश्वर्या आता जानकीने ज्या प्रकारे डान्स केलेला असतो तशी जानकीची ॲक्टिंग करत त्यांना डिवचण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, काय झालं शेवटी, ही साधीभोळ्या राजाची लबाड राणी तुम्हाला महागात तर पडलीच असेल ना? असं म्हणत ऐश्वर्या सगळ्यांकडेच पाहत असते आणि म्हणते, मला एक कळत नाही, मला घराबाहेर काढून तुम्हा सगळ्यांना काय मिळालं आहे? काहीच नाही. कारण कसं आहे ना, तुम्हाला जरी वाटत असेल की ही ऐश्वर्या हरली आहे तरी ऐश्वर्या हरली नाही. असं म्हणत आता ऐश्वर्या छाती ठोकत छाती ठोकपणे सगळ्यांना सांगते की ही ऐश्वर्या हरली नाही, कारण ही ऐश्वर्या आहे ऐश्वर्या.
आणि ही ऐश्वर्या कधीही हरत नाही. आता मात्र ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून सुमित्राताईंना धक्काच बसतो. तर ऐश्वर्या पुढे म्हणू लागते, अरे ही जानकी जिच्या तुम्ही पाठीशी अगदी खंबीरपणे उभे आहात ना, ती जानकी काही दिवसांपुरतीच तुमच्यासोबत आहे, कारण लवकरच ती आता खडी फोडायला जाणार आहे आणि ते सुद्धा जन्मदात्या आईच्या खुनाच्या आरोपाखाली. लवकरच जानकी आता तुला खडी फोडायला जावी लागणार. आणि हो जानकी, तुला काय वाटलं गं, हा लग्नाचा घाट घातलास, मला या सगळ्यामध्ये अडकवलंयस म्हणजे तू जिंकलीस? नाही, मी तुला कधी जिंकूही देणार नाही, कारण ही ऐश्वर्या. असं म्हणत आता रणदिवेंच्या पायरीवर पाय आपटत ऐश्वर्या मोठ्यानेच म्हणते, मी ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या. आता ऐश्वर्याचा हा तोरा पाहून सुमित्राताईंना धक्काच बसतो. सर्वच जण ऐश्वर्याकडे पाहत असतात. एवढं सगळं घडूनही ना माज उतरलेला असतो ना गुरमी. तर ऐश्वर्या पुढे जानकीला म्हणू लागते, जानकी तुला तर सत्य कळालंच असेल ना, की अजूनही कळालं नाही? तुझी आई मेली, जानकीची आई गेली, जानकीची आई मेली असं म्हणत ऐश्वर्या जानकीला मोठ्या आवाजातच म्हणते की या लबाड राणीने तुझ्या आईला संपवलंय आणि आता तुझी आई तुला कधीच मिळणार नाही, कारण या लबाड राणीनेच तुझ्या आईला मारलंय असं म्हणत ऐश्वर्या हसू लागते आणि टाळ्या वाजवू लागते. आता ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून जानकीला खूप वाईट वाटतं. जानकी आता ऐश्वर्याला काही बोलायला जाणार, परंतु त्याचवेळी ऋषिकेश जानकीला थांबवतो, तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो, जानकी थांब, तू काहीही करू नकोस, कायदा हातात घेऊ नकोस आणि हिच्या बोलण्यात येऊ नकोस. ही मुद्दामहून तुला फितवण्याचा, तुला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे, ही सगळं काही मुद्दामहून करत आहे. परंतु जानकी, आपल्या हातून कुठलीही चूक घडायला नको आणि म्हणूनच जानकी तू संयम सोडू नकोस. आणि हो ऐश्वर्या, तू जसं काही कोर्टामध्ये तू जज असल्याप्रमाणे कोर्टाचा निकाल देण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण कोर्टात केस अजून चालू आहे आणि निकाल बाकी आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा विजय होणार नाही. ह्या भ्रमातच राहू नकोस की तू विजयी होणार आहेस, कारण जानकी नेहमीच म्हणते विजय हा सत्याचाच होणार आहे आणि सत्य काय आहे हे कोर्टात लवकरच येणार आहे आणि शेवटी विजय सत्याचाच होणार. आता ऋषिकेशचं हे बोलणं ऐकल्यानंतर ऐश्वर्या घाबरल्याचं नाटक करते आणि म्हणू लागते, विजय सत्याचा होणार म्हणजे मी हरणार, विजय सत्याचा होणार असं म्हणत ऐश्वर्या मुद्दामहून नाटक करते आणि त्यानंतर आपला पदर उडवत म्हणते, मग आता मला बघायचाच आहे की विजय कोणाचा होतोय, तुमचा होतोय की माझा होतोय. जानकी म्हणते बघूयाच. तर ऐश्वर्या म्हणते आता भेट कोर्टातच. तर जानकी म्हणते की हो, आता भेट कोर्टातच होणार, कारण युद्ध अजूनही संपलं नाही. हे युद्ध तेव्हाच संपेल जेव्हा विजय सत्याचा होईल असं म्हणत जानकी अगदी ताट मानेने ऐश्वर्याला प्रतिउत्तर देते. जानकी पुढे म्हणू लागते, विजय तर सत्याचाच होणार, परंतु ज्या दिवशी विजय सत्याचा होणार त्या दिवशी ही जी काही गुरुमी आहे ना, तीच गुर्मी तुझी उतरेल आणि शर्मीने मान खाली जाईल, हे मात्र विसरू नकोस. आता ऐश्वर्याला मात्र खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या रागाने जानकीकडे पाहत असते. तर घरातील सर्वांनाच जानकीचा अभिमान वाटत असतो आणि सर्वच जण जानकीच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे असतात. तर ऐश्वर्या म्हणू लागते, आता भेट कोर्टातच. तर जानकी म्हणते, हो हो, आता नक्कीच आपण कोर्टातच भेटू. आता ऐश्वर्या तोऱ्यातच रणदिवेंच्या घरातून निघालेली असते. तर त्यानंतर सर्वच जण घरी येतात. तर सुमित्राताई जानकीला म्हणतात, जानकी खरंच तुझं कौतुक करावं तितकं कमी. आज आलेलं संकट तू परतवून लावलंयस, तुझ्यामुळे आपल्या घरावरचं संकट दूर गेलंय. जानकी अगं आत्तापर्यंत तुला खूप काही सहन करावं लागलं, परंतु आज तू जे काही वागली आहेस ना त्यामुळे खरंच आज रणदिवे कुटुंबाची एक सून म्हणून, एक आदर्श सून म्हणून तुझं खरंच मला अभिमान वाटत आहे. तर सुमित्राताईंचं हे कौतुक पाहून जानकी म्हणू लागते, आई हा फक्त माझ्या एकटीचा वाटा नाही आहे किंवा हे यश फक्त माझं नाही आहे, तर तुम्ही सर्वजण माझ्यासोबत होता आणि म्हणूनच हे सगळं काही शक्य झालं आहे. सुमित्राताई म्हणतात, हो जानकी, पण आज मला खरंच खूप वाईट वाटत आहे. मी त्या ऐश्वर्याच्या नादी लागून तुला खूप त्रास दिला, तुला घालून पाडून बोलले, तुला खूप काही मी बोलले, परंतु आज या सगळ्या गोष्टीचा मला खरंच पश्चाताप होत आहे. त्या ऐश्वर्याच्या बोलण्यात येऊन, तिच्या होला हो देऊन मी प्रत्येक वेळी तुझा अपमान केला. सुमित्राताईंना खूप वाईट वाटत असतं. जानकी हे सगळं काही ऐकत असते, तिच्या डोळ्यातही अश्रू असतात. सुमित्राताई म्हणतात, जानकी खरंच मी तुझी हात जोडून माफी मागत आहे. असं म्हणत आता सुमित्राताई जानकीच्या समोर हात जोडतात. जानकी म्हणते, नाही आई, अहो तुम्ही आई आहात, आईने कधी मुलीची माफी मागायची असते का? आणि जर एखाद्याची चूक झाली, लहानांची चूक झाली तर मोठ्यांनीच ओरडायचं असतं ना. मग आई तो तुमचा अधिकार आहे आणि तो अधिकार कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. तर सुमित्राताई म्हणतात, खरं तर चूक माझीच आहे, हेच मी ऐश्वर्याच्या बाबतीत करायला हवं होतं. तेव्हा जर मी तिचा कान पकडला असता ना तर हे सगळं काही घडलंच नसतं. जानकी म्हणते, नाही आई, असं काही नाही आहे. तर ऋषिकेश म्हणू लागतो, आई अगं जी मुलगी स्वतःच्या आईच्या शब्दाचं ऐकत नाही, जी स्वतःच्या आईच्या शब्दाला मानत नाही, ती मुलगी तुझं ऐकेल असं तुला वाटतंय का? आणि वागली तरी असती का ती नीट? नाही, ते कधीच शक्य नाही. तर जानकी म्हणते, आई अहो ऋषिकेश बोलतायत ते अगदी खरं आहे. ऐश्वर्या कधीच कोणाची होऊ शकत नाही, तिच्या मनात कोणाबद्दल कधीच काही विचार नाही आहेत, त्यामुळे तिचा विचार तुम्ही नका मनात आणू आणि हे एक वाईट स्वप्न होतं असं समजा आणि विसरून जाणं सगळं. तर आता सारंग म्हणू लागतो, हो ना आई, एक वेळ विसरेल हे सगळं काही, आपणही विसरू, परंतु आपल्या घरातील अशी एक व्यक्ती आहे की जी ऐश्वर्याला कधीच विसरू शकणार नाही. तर सर्वजण आजीकडे पाहू लागतात. आजी म्हणतात, काय रे असं का बोलतोयस तू? तर सारंग म्हणतो, हो, कारण ती तुझी बेस्ट फ्रेंड होती ना, तुझी आणि तिची खूप जवळची मैत्री होती, आपली एक टीम होती नाही का? तर आजी म्हणतात, मला यातलं काहीच माहीत नव्हतं, मला आता सगळं सत्य कळालं आहे, त्यामुळे मी त्या ऐश्वर्याचा विचारही करणार नाही. पण मला एक सांग, तू जिवंत आहेस हे मला का नाही सांगितलं? सारंग म्हणतो, सांगणारच होतो, पण कसं सांगणार? तुला जर मी सांगितलं तर तू तुझ्या बेस्ट फ्रेंडला ऐश्वर्याला सांगितलं असतं आणि आमचा प्लॅन इथेच संपला असता, म्हणूनच मी तुला काही सांगितलं नाही. खरंच सांगितलं नाही तेच बरं झालं, नाहीतर आजची मोहीम पूर्ण झालीच नसती. तर सौमित्र म्हणतो, नाही सारंग, अजूनही आपली मोहीम पूर्ण झाली नाही आणि अजूनही आपला विजय पूर्ण झालाच नाही आहे. तर सर्वच जण सौमित्राकडे पाहू लागतात. तर सौमित्र म्हणतो की हो, अजूनही जानकी वहिनीच्या आईचा शोध आपल्याला घ्यायचा आहे, त्यांना शोधायचं आहे. तर सारंग म्हणतो, परंतु त्या तर या जगात. तर सौमित्र म्हणतो, असतील, आपल्याला त्यांना शोधावं लागेल आणि ज्या दिवशी आपण त्यांचा शोध घेऊ त्याच दिवशी खऱ्या अर्थाने आपला विजय पूर्ण होईल. तर सर्वच जण जानकीकडे पाहतात आणि म्हणू लागतात, जानकी काळजी करू नकोस, आम्ही तुझ्यासोबत आहोत. ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी आपण लवकरात लवकर तुझ्या आईला शोधणार आहोत आणि मला तर खात्री आहे की त्या ज्या ठिकाणी असतील तेथे अगदी सुखरूप असतील, तू नको काळजी करूस. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की ऐश्वर्या तिच्या माहेरी म्हणजे सयाजीरावांच्या घरी गेलेली असते. आता ज्यावेळी ऐश्वर्याची आई दरवाजा उघडते त्यावेळी मात्र कावेरीताईंना धक्काच बसतो, कारण ऐश्वर्या दारासमोर उभी असते. कावेरीताई ऐश्वर्याला म्हणतात, का ऐश्वर्या तू? परंतु ऐश्वर्या काहीच बोलत नाही. तर दुसरीकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश आपण तिला घराबाहेर काढलंय, पण ती आता शांत बसणार नाही, ती काहीतरी करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर जानकीचं हे बोलणं अगदी खरं होतं, कारण ऐश्वर्या आता मास्क मॅनला भेटण्यासाठी गेलेली असते आणि त्यांना म्हणू लागते, मी तुम्हाला हवी ती मदत करायला तयार आहे, मी रणदिवेंच्या प्रॉपर्टीचे पेपर तुम्हाला लवकरात लवकर देईन, परंतु त्यासाठी तुम्हाला माझी मदत करावी लागेल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इन्स्पेक्टर साहेब रणदिवेंच्या घरी येतात. ऋषिकेश विचारतो, काय झालंय साहेब? तर ते लेटर देत म्हणतात की कोर्टाने उद्याचीच तारीख दिली आहे. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेश, जानकी आणि घरातील सर्वांनाच धक्का बसतो. तर ऋषिकेश अवंतिका आणि सौमित्राला म्हणू लागतो की उद्याचीच तारीख आहे, आपल्या हाती कुठलाच पुरावा नाही आहे आणि काहीच नाही आहे, तर आपण उद्या कोर्टात कसं सिद्ध करणार आहोत? तर आता सर्वजण विचार करू लागतात. तर आता जानकीच्या आईपर्यंत पोहोचण्यामध्ये रणदिवे कुटुंबाला यश मिळेल का आणि कशाप्रकारे सर्वजण जानकीला निर्दोष मुक्त करतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.